काय असते की आता वेळ आणि पिरियड जो आहे तो इलेक्शनचा आहे, त्यामुळे 15 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल, त्यामुळे आमच्या मागे जरा धावपळ जास्त वाढलेली आहे. जर काल संध्याकाळी निरोप आला की औरंगाबादला 3 वाजताची मिटिंग आहे, अर्जंट पोहोचा. आता 11:45 इथंच वाजले, तोपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. परंतु हाही कार्यक्रम अटेंड करणे आवश्यक होतं, कारण 4 वर्ष झाले तेली समाज बांधवांकडून, भगिनींकडून या जळगाव शहरामध्ये याच सभागृहामध्ये दरवर्षी हा वधूवर परिचय मेळावा होतो. पण यावर्षी सोयरीक पुस्तिकाचंही प्रकाशन झालं. मी बघितलं एक चांगल्या प्रकारचं पुस्तिका की ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील विविध भागामध्ये जे मुलं मुली आहेत त्यांची आपल्याला ओळख नसते किंवा आपण तिथपर्यंत संबंध प्रस्थापित करू शकत नाही, परंतु या पुस्तिकेच्या माध्यमातून आपल्याला उपवर, वधू आणि वर यांचा निश्चित परिचय होईल आपल्याला आणि त्या पद्धतीनं साजेस त्याला जे ज्या पद्धतीनं मॅच करायचं आहे त्या पद्धतीनं या पुस्तिकेच्या माध्यमातून संबंध जुळण्यामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य या पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. त्याचप्रमाणे वधूवर परिचय मेळाव्यामध्ये मी पाहिलं की जळगाव जामोद तालुक्यामध्ये आधी खरी चळवळ तर आमच्याच तालुक्यातली, म्हणजे वधूवर परिचय मेळावे सुरू झाले ते याच तालुक्यामध्ये सुरुवात आणि त्यानंतर मग सगळं महाराष्ट्रभर वाढलेलं आहे. म्हणून या तालुक्याला तोही एक लौकिक आहे. आणि शेगाव संत श्री गजानन महाराजांचं असल्यामुळे महाराष्ट्रातील विविध प्रकारचे समाजांचे वधूवर परिचय मेळावे हे शेगावमध्ये होतच राहतात. त्यामुळे प्रत्येक वधूवर परिचय मेळाव्याला जाण्याचा योग येतो आणि महाराष्ट्रातील विविध समाजांच्या लोकांचं दर्शनसुद्धा घेता येतं. हे माझं मी भाग्य समजतो. आपण सर्व बाहेरून आलात, अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये आज हा कार्यक्रम होतो आहे आणि निश्चितपणे मला पुढच्या कार्यक्रमाला आपली माफी मागून जायचं आहे, कारण जरा प्रथम राष्ट्रानंतर पार्टी आहे आमच्याजवळ, प्रथम राष्ट्रानंतर पार्टी आणि नंतर आपण. त्यामुळे बावनकुळे साहेब असो की देवेंद्रजी असो, आम्हाला ते त्यांचं मार्गदर्शन असते आहे की पहिले प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, नंतर मग हे बाकी. तरी पण समाज आपला आहे, त्यामुळे आपण गेलंच पाहिजे ही मनामध्ये भावना होती आणि म्हणून इथं आलो. आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि वधू आणि वर जे आहेत उपवर ते निश्चितपणे या मेळाव्याच्या माध्यमातून आपला परिचय देऊन आणि आपले वरिष्ठ जे आहेत ते इथं असतात, त्यामुळे संबंध त्यांचे जुळावेत आणि चांगल्या प्रकारचं त्यांचं आयुष्य हे जावं हीच संत जगनाडे महाराज चरणी प्रार्थना करतो आणि 2 शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.